Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. एक लहरे तालुका आंबेगाव येथे बायपासला आज इंदिरा हॉटेलजवळ नारायणगाव येथील टेम्पो हा चालकाच्या निष्काळजीपणामुळे महामार्गामध्ये असलेल्या डिवायडरला धडकवून विरुद्ध लेनवर जाऊन आदळला. यावेळी देव बलवत्तर म्हणून की काय, कोणतेही वाहन तेव्हा जात नव्हते, नाहीतर अनेकांचा जीव गेला असता. पाहूयात सदर अपघाताची दृश्य.
तुम्हाला दोघाला मोफत दाखवू चॅनलवर, मोफत दाखवू चॅनलवर तुम्हाला दोघांना. आहे आली क्रेन 5 मिनिटात. हायवेवाले तर फ्री क्रेन येते, फ्रीवाले.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, आंबेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.